लाडक्या बहिणींना नमस्कार. जरा थांबा, तुम्ही ज्या गोष्टीची खूप दिवसापासून प्रतीक्षा करत ते सध्या ती वेळ आलेली आहे आणि ही खूप मोठी सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. महाराष्ट्राच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी एक स्टेटमेंट दिलं आणि या स्टेटमेंटमध्ये असं दिलं, ज्या महिलांची eKYC चुकली किंवा ज्यांचे फॉर्म भरले गेले नाही, ज्या महिला अपात्र ठरल्या गेल्या, तर त्यांच्यासाठी आता एक सुवर्ण संधी असणार आहे. स्थानिक जी अंगणवाडी का सेविका आहे यांच्यामार्फत प्रत्यक्ष पाहणी आता गावामध्ये होणार आहे. म्हणजे आता काय होणार आहे, त्यांनी एक सुवर्ण संधी दिली. आता ज्या महिला अपात्र ठरल्या आहे, आपण बघतो की महिलांनी घरीच फॉर्म भरले होते आणि खूप सारे फॉर्म चुकवलेले होते. या चुकीच्या फॉर्ममुळे आता पुन्हा दुरुस्तीसाठी एक पर्याय मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, कारण की एकदा चूक झाली होती, आता दुरुस्तीसाठी मोठ्या मुश्किलीने तर एक संधी पर्याय उपलब्ध होत आहे. कारण की आपण बघतो ठिकठिकाणी जसे गोंदिया आहे, अमरावती आहे, विविध ठिकाणी मोर्चे झाले आणि या मोर्चामुळेच सध्या आता महिलांना पुन्हा एक संधी मिळणार आहे. तर ती संधी तुम्ही गमावू नका. आता जी पुढील कार्यवाही होणार आहे ती कशा पद्धतीने होणार आहे तुम्ही काळजीपूर्वक ऐका, कारण की पुन्हा एकदा आता ही संधी गेली तर पुन्हा संधी मिळणार नाही. आता ज्या तुमच्या अंगणवाडी सेविका आहे ह्या तुमच्या घरापर्यंत येतील आणि तुमची प्रत्यक्ष पाहणी म्हणजे काय करतील, तुम्हाला एक ऑफलाईन फॉर्म देतील ते, आणि जो ऑफलाईन फॉर्म व्यवस्थित वाचा, कारण की याच्यामध्ये काय होणार आहे, आता जसं तुम्हाला eKYC करताना ऑनलाईन फॉर्म भरला तशीच जम्बलिंग येऊ शकतं, 100% येतील. तर तुम्ही नोकरदार आहात का, नाही करा, पेन्शनधारक आहात का, नाही करा, इन्कम टॅक्स भरता का, नाही करा. अशा जर आपल्याला माहीत नसतील तर थोड्या नंतर फॉर्म भरा किंवा कोणाला विचारून फॉर्म भरा. आणि आता सध्या जी अंगणवाडी का सेविका येणार आहे त्यांना कुठल्याही प्रकारे OTP देऊ नका, कारण की OTP सध्या मागत नाही. फक्त जो सर्वे असणार आहे हा सर्वे सध्या ते ऑफलाईन करतील. ऑफलाईन केल्यानंतर ते वरती पाठवले, त्याच्यावर पुन्हा चर्चा होतील आणि ज्या महिला त्यांना पात्र दिसतील त्यांना पुन्हा eKYCचा किंवा मग प्रत्यक्ष त्यांना हप्ता सुरू करतील. तर आता याच्यामुळे काय होणार आहे, सध्या जी प्रोसेस सुरू करणार आहे याला थोडा 15 ते 20 दिवस लागू शकतो, कारण की हे कालच त्यांनी ट्विट केलं आहे आणि या गोष्टीला अजून वेळ लागणार आहे. पण त्या अगोदर लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की तुम्ही जे छोटे छोटे तुमचे जे क्रिटिकल प्रॉब्लेम होते, जसे की तुमचं बँक अकाउंट आधार कार्डला जॉईन नसेल किंवा आधार कार्डला मोबाईल क्रमांक जॉईन नसेल, बँकेची eKYC करून घ्या. अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही त्या अगोदर करून घ्या. आणि हीच एक महिलांना एक आनंदाची गोष्ट होती. कालच जे ट्विट केलं आदिती तटकरे मॅडम यांनी, हे महिलांसाठी खूप मोठं एक दिलासा देणार होतं, कारण की खूप महिला अशा गरजू होत्या की त्यांना या पैशाची गरज होती, पण येत्या काही 2-3 महिन्यापासून महिलांना हा हप्ता भेटलेला नाही. तर तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला काही कमेंट असतील तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट कमवा. धन्यवाद.